डोईफोडे बंधू यांचे अश्व माळेगाव यात्रेमध्ये दाखल. दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळख असलेल्या या यात्रेला सुरुवात झाली असून या यात्रेला 400 वर्षाची परंपरा आहे. या यात्रेमध्ये अश्वप्रेमी हे आपले अश्व पारंपरिक पद्धतीने यात्रेमध्ये दाखल होतात. त्यातच डोईफोडे बंधू यांचे अश्व देखील दाखल झाले आहेत. ते पाहण्यासाठी यात्रेमधील भाविक व नागरिक मोठ्या संख्येने गर्दी करतात. अश्व वेगवेगळ्या प्रजातीची असून त्या अश्वाची एक वेगळीच ओळख आहे. या यात्रेमध्ये सर्व जाती प्रजातीचे अश्व पाहायला मिळतात. डोईफोडे बंधू यांचे डोईफोडे परिवाराचे अश्व हे पाहण्यासाठी माळेगाव यात्रेत प्रचंड गर्दी झाली होती.
आमच्याजवळ अश्व जवळपास एक 12 अश्व आहेत. त्यातमध्ये काही सिंध आहेत, काही मारवाड आहेत आणि एक दोन काठेवाड आहेत. आणि मी जन्मलो तेव्हापासून मला आठवते, वडिलोपार्जित आम्ही इथं येतो. पूर्वी तर आमचे पूर्वज बैलगाडीमध्ये यात्रेत होत होते, पण आता या सर्व काळामध्ये गाड्या घोड्यांची व्यवस्था झाल्यामुळं हे सर्व गाड्या घोड्यांमध्ये येतात. पूर्वी बैलगाडीमध्ये सुद्धा इथं यात्रेला येत होते आणि दोन दोन महिने यात्रा माळेगावची चालत होती. आज आपण बघितलं तर इथं मारवाड प्रजातीचे घोडे आहेत. मारवाड प्रजातीचा घोडा एकदम सुंदर दिसण्यासाठी, आकर्षक दिसण्यासाठी प्रसिद्ध आहे आणि अप्रतिम एकदम ॲटिट्यूडमध्ये तो घोडा दिसतो मारवाड. त्या तुलनेत सिंध घोडा थोडा दिसायला कमी असतो, पण चालण्यामध्ये त्याला बघण्यासारखं म्हणजे त्याचा चॅलेंज नाही त्याला चालण्यात. सिंध घोड्याला हा कुठल्याही प्रांतात आणि कुठल्याही राज्यात चालू शकतो सिंध घोडा.